हातकणंगले तालुक्यातील नवे पारगाव इथल्या ए. बी. पाटील शिक्षण समूहातील गुणवंत विद्यार्थ्यांना वारणा समूहाचे अध्यक्ष आमदार विनय कोरे यांच्या हस्ते गौरवण्यात आलं. यावेळी आमदार कोरे यांनी गुणवंत विद्यार्थी तसंच त्यांच्या पालकांना शुभेच्छा देताना करिअरच्या विविध क्षेत्रांबाबत माहिती दिली. हातकणंगले तालुक्यातील नवे पारगाव इथल्या Warna Vidyaniketan, Appasaheb Patil Junior College of Science आणि अशोका International CBSE School of सायन्सच्या विद्यार्थ्यांनी यशाची परंपरा कायम राखत यावर्षी देखील 100% निकाल लावलाय. त्यापैकी वारणा विद्यानिकेतनचा विद्यार्थी शिवराज कदम यानं दहावीच्या परीक्षेमध्ये 98.80% गुण मिळवले आहेत. त्याचा केंद्रामध्ये प्रथम तर जिल्ह्यामध्ये द्वितीय क्रमांक आलाय. तसंच या शाळेतील NMMS या शिष्यवृत्तीसाठी 7 विद्यार्थी यशस्वी झाले. त्यांना प्रत्येकी 48,000 रुपयांप्रमाणे 3,36,000 रुपये इतकी शिष्यवृत्ती मंजूर झाली आहे. तर इयत्ता आठवीच्या 105 विद्यार्थ्यांना सारथी योजनेतून प्रत्येकी 38,400 रुपये प्रमाणे एकूण 40,32,000 रुपये इतकी शिष्यवृत्ती मिळाली आहे. तसंच PM यशस्वी विद्यार्थी शिष्यवृत्ती योजनेतून नववीच्या 9 विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली होती. त्या प्रत्येक विद्यार्थ्याला 1.5 लाख रुपये प्रमाणे 13,50,000 रुपये इतकी शिष्यवृत्ती मिळाली आहे. या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आमदार विनय कोरे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांसह पालक आणि शिक्षकांचं अभिनंदन आमदार विनय कोरे यांनी केलं. कार्यक्रमाला ABP शिक्षण समूहाचे अध्यक्ष AB Patil, सचिव अमोल कुमार पाटील, सदस्य आकांक्षा पाटील, राजलक्ष्मी पाटील, प्राचार्य SR Patil, मुख्याध्यापिका स्मिता भोसले यांच्यासह शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.